नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. मागील एक महिन्या ते दीड महिन्यापासून आपण सांगत आहे की दहा ते पंधरा तारखेनंतर बाजारभाव हळूहळू वाढणार अशी आपण शंका वर्तवलेली होती. आणि शेतकरी मित्रांनो, आता सध्या जी परिस्थिती पाहता बाजारभाव पूर्णपणे स्थिर आहे. बाजारभावामध्ये वाढ आतापर्यंत झालेली नाहीये, हे मला पण मान्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, वाढ का झालेली नाही याबद्दल आपण अनेक स्पष्टीकरण दिलेत. मुख्यतः जे काही स्पष्टीकरण आहे ते म्हणजे निर्यात निर्यात वेळेवर झाला नाही, निर्यात पूर्णपणे थांबलेला आहे, निर्यात कोणामुळे झाला नाही हे सुद्धा आपण यामुळे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पूर्णपणे व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला अजिबात स्किप करायचा नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचा अजूनही प्रश्न आहे, तर आतापर्यंत आपण शेतकरी थांबलेले आहेत, अजून किती थांबायचं, अजून बाजारभाव कधी वाढणार, या अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे वारंवार येत आहे. कमेंट बॉक्समध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह अनेक प्रश्न शेतकरी उद्भवतात. ठीक आहे, मान्य, आपण तुम्ही जे म्हणताय ते खरं आहे. तर आपण इथून आपली काय भूमिका आहे इथून पुढे आपण स्पष्ट करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ठाम आहे, मागील काही दिवसापासून जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे आपण त्या गोष्टीवरही ठाम आहे, आताही ठाम आहे. तर काही गोष्टी उन्नीस बीस होऊ शकतात, मागं पुढं होऊ शकतात. मेन म्हणजे आपलं जे काही बाजारभाव इथून पुढे भरपूर जे काही डिफरन्स झाला, फक्त ते निर्यातीमुळे थांबला. निर्यात सुरू झाला त्या टायमाला जवळजवळ पंचवीस ते सव्वीस रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला होता, परंतु निर्यात पूर्णपणे परत थांबला. तिथे आत आताही अशी परिस्थिती आहे, काही निर्यातदार तिथेपर्यंत दोन तीन गाड्या घेऊन जात आहे, परंतु निर्याती काही अडचणीमुळे, आपल्या या भारत सरकारच्या अडचणीमुळे हे सर्व गोष्टी घडत आहे. कारण की भारत सरकारला माहीत झालेलं आहे की आता इथून पुढे निर्यात केलं तर बा भारतामध्ये कांद्याची टंचाई भागणार आहे, मोठ्या प्रमाणात कांद्याची टंचाई ही येणार आहे, या उद्देशाने ते निर्यात करत नाही, हे प्रकरण उघडकीस आलेलं आहे. कारण की दिवसेंदिवस बांगलादेशमध्ये कांद्याची जी काही मागणी आहे वाढत आहे. तिथले आयातदार सरकार हे म्हणत आहे की आम्हाला कांदा पाठवून द्या, परंतु आपल्या सरकारला माहीत आहे की भारतामध्ये सध्या जे काही कांदा, नवीन कांदा पूर्णपणे खराब झालेला आहे, डॅमेज झालेला आहे आणि हळूहळू जुना कांदा सुद्धा भरपूर प्रमाणात डॅमेज आहे. त्यामुळे जुन्या कांद्याची मागणी वाढणार आहे, इलेक्शन समोर आहे, त्यामुळे आपले सरकार काय करत आहे की सध्या निर्यात थांबवत आहे आणि आपल्या सरकारच्या या चुकीच्या धोरणामुळे आपला कांदा जो आहे निर्यात होत नाही आहे, हे सर्व उघडकीस मागील दोन दिवसामध्ये आलेला आहे. आता मुख्य म्हणजे बघा, बाजारभाव वाढायचे संकेत कोणकोणते आहेत, काय कारणे आहेत. अजूनही मी तेच तेच वारंवार शेतकऱ्यांना वाटत असेल की तेच तेच आपण बोलत आहे, परंतु शेतकरी मित्रांनो, मला शंभर टक्के खात्री आहे, कारण की मी काल दोन दिवसापासून अनेक शेतकरी, अनेक व्यापारी, अनेक आडतदारांना फोन केलेला आहे. त्यामुळे त्यामध्ये मला दिसून आलेलं आहे की व्यापारी वर्ग हा बरोबर म्हणजे गेम करत आहे, म्हणजे चांगला जो काही कांदा आहे ते भरून ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की पुढे चालून बाजारभाव नक्की वाढणार आहे. यामुळे सध्या त्यांनी कमी दरामध्ये चांगला कांदा उचलण्याचा प्रयत्न ते करत आहे. त्यामुळे बाजारभाव पुढे वाढण्याचे भरपूर संकेत आहे. त्यातील कोणते कोणते कारण आहे आपण प्रामुख्याने बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आता निर्यातीवर डिपेंड आहे. निर्यात लगेचच काही दिवसानंतर सुरळीत होण्याचे संकेत समोर आलेले आहेत. मुळात जो काही बांगलादेशमध्ये जे कांदा निर्यात होत नाहीये, त्यामुळे बांगलादेशमध्ये सध्या कांद्याचे दर पाहता जवळजवळ आज ऐंशी टक्का ते शंभर टक्क्यापर्यंत कांदा दर पोहोचलेला आहे. त्यामुळे तिथल्या सरकारांची मागणी कांद्याची बद्दल वाढलेली आहे आणि लगेचच ते निर्यात चांगल्या प्रकारे होणार आहे. मागील एक दोन दिवसामध्ये एक दोन तीन गाड्या निर्यात झालेली आहे आणि लवकरात लवकर आपल्या देश आपल्या सरकाराकडून काहीतरी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला तर लगेचच निर्यातीला सुरुवात होईल आणि तिथून बांगलादेश सरकारने तरी पूर्णपणे तिथल्या आयातदारांना आणि तिथल्या निर्या निर्यातदारांना I P द्यायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, तर लगेचच थोड्या दिवसामध्ये या पंधरा तारखेच्या आतमध्ये लगेचच निर्यात चांगल्या प्रकारे सुधारणा हो सुधारणा होतील असा आशंका वर्तवली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा पॉईंट असा आहे, तर नवीन कांदा सध्या भारतामध्ये पूर्णपणे पहिला टप्पा जो काही नवीन कांदा आहे तो ऐंशी ते नव्वद टक्के पूर्णपणे खराब आहे झालेला आहे. त्यामुळे जुना कांद्याची मागणी येत्या पंधरा वीस तारखेपासून होणारच आहे. पुढे चालून तर चांगली मागणी होणार आहे, त्यामुळे हा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे. जो मागच्या वर्षी आपण रेकॉर्ड काढून पाहिला असता, मी वैयक्तिक आपल्या सोलापूर मार्केटचा रेकॉर्ड पाहिला असता मागील वर्षी याच महिन्यामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस गाडीची आवक नवीन कांद्याची असायची, परंतु आताच्या घडीला एक दोन गाडीसुद्धा नवीन कांद्याची आवक सध्या सोलापूर मार्केटमध्ये होताना नाही दिसत आहे. त्यामुळे नवीन कांदा जो पहिला टप्पा जो आहे तो पूर्णपणे खराब आहे. जो साऊथमधील कर्नूल भागामध्ये, कर्नाटकमध्ये काही भागामध्ये नवीन कांदा पहिला टप्पा जो आहे सप्टेंबर आणि ऑगस्टमधला जो कांदा आहे पूर्णपणे डॅमेज आहे. ऑक्टोबरमधला कांदा थोडाफार ठीक आहे, थोडाफार तो पण खराब झालेला आहे. आणि राजस्थानमधील पहिला टप्पा जो कांदा आहे पूर्णपणे फसलेला आहे. आणि हवामान खात्याचा अंदाज आहे परत परतीचा पावसामुळे दुसरा टप्पामधला जो कांदा आहे तो पण खराब होण्याची शक्यता आहे त्यांनी वर्तवली जात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जो काही कांद्याचा बाजारभाव आहे फक्त जुन्या कांद्यावर डिपेंड आहे. समजा अगर इथून पुढे तरी खराब कांदा अगर मार्केटमध्ये नवीन कांदा यायला सुरुवात झाली तर तो ट्रान्सपोर्टला चालणार नाही, कारण की लवकरात लवकर तो कांद्याचा खराब म्हणजे पाणी सुटणे, कोंब येणे असे अनेक प्रकार होते. त्यामुळे त्या कांद्याची मागणी आणि त्याची गुणवत्ता चांगली नसल्या कारणामुळे त्याचा बाजारभाव चांगले राहणार नाही आहे. त्यामुळे जुन्या कांद्याची मागणी इथून पुढे जास्त प्रमाणात राहणार आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, वारंवार आपण सांगत आहे की दक्षिणेमधील कांदा, राजस्थानमधले कांदा आणि गुजरातमधील काही चाळीस ते साठ टक्के कांदा तिथेही खराब झालेला आहे. आणि भरपूर शेतकऱ्यांचा असं आहे की बाबा एम पीमध्ये पावसाळी कांदा केला जातो, तिथे भरपूर प्रमाणात पावसाळी कांदा करत नाहीये, फक्त उन्हाळी कांद्यावर ध्यान दिला जातो. आणि ते पण त्यामुळे फक्त तीन राज्या तीन राज्यामध्ये जास्त प्रमाणात पावसाळी कांदा केला जातो. त्यामुळे जास्तीत जास्त नवीन कांदा जो आहे तो डॅमेज झालेला आहे. ठीक आहे, तिसरा मुद्दा असा आहे शेतकरी मित्रांनो, आता कसं आहे की यावर्षी पूर्वी मान्सूनमुळे जो जुना कांदा आहे यावर्षी मे महिन्यामध्ये चाळीमध्ये आहे, जवळजवळ तीन ते चार महिने आता होत आलेला आहे. भरपूर शेतकऱ्यांचे जे जुना कांदा आहे चाळीमध्ये सडलेला सडलेला आहे, सडल्याच्या अवस्थेमध्ये दिसून येत आहे. त्यामुळे काय झालेलं आहे की हळूहळू जुना कांदा मार्केट म्हणजे शेतकऱ्यांचा संपत संपण्याच्या मार्गावर आहे. काही ठिकाणी तर वीस ते तीस टक्के कांदा शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे हा आपण असा असू शकतो की बाजारभाव वाढीचे संकेत. ठीक आहे, अजून एक म्हणजे विशेष शेतकरी मित्रांनो, कांदा तर खराब झालेलाच आहे आणि परत हळूहळू कमी झालेला आहे. असे चार मुद्दे आहेत की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव वाढीचे भरपूर संकेत आहे. आणि येत्या पंधरा तारखेपर्यंत आपण म्हणण्याप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो, मी काय भविष्यवाणी करणारा माणूस नाहीये. मागणी आणि पुरवठावर अवलंबून असतो बाजारभाव, परंतु मागणी मात्र भरपूर प्रमाणात सध्या इथून पुढे पाहायला भेटत आहे. पर आणि विशेष म्हणजे योग्य नियोजन होत नाहीये. आता कसं शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा जो काही कांदा आहे चाळीमध्ये सडल्या सडत असल्यामुळे लवकरात लवकर कांदा मार्केटमध्ये आणून आणायचा प्रयत्न चालू आहे. त्यांचं शेतकऱ्यांचं खरंच इथून पुढे बरोबर आहे. अगर त्यांनी उशिरा केला तर त्यांचा कांदाही सुद्धा सडण्याच्या अवस्थेमध्ये आहे. मी आता पण सांगत आहे आणि आधी पण सांगत होतो, ज्या शेतकऱ्यांचा कांदा चांगला आहे अजून पंधरा वीस दिवस चांगल्या प्रकारे राहू शकतो, त्या शेतकऱ्यांनी थांबायची गरज आहे.
मी तुम्हाला अजून मी सांगतोय, आपण जे काही स्टेटमेंट दिलं आपल्या चुकीचं झालं तर मी तुमच्यासमोर अजून मी माफी मागायला तयार आहे. परंतु तुम्हाला अगर पुढे चालून चांगले पैसे करायचं आहे कांद्याचे तर तुम्हाला थांबण्याची गरज आहे, कारण की सध्या कांद्याची परिस्थिती पाहता खूप बिकट आहे. या सरकारने आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला लक्ष दिलेले नाही आहेत आणि इथून पुढे जो काही स्थिती राहणार आहे चांगली राहणार आहे. त्यामुळे मी वारंवार सांगत आहे की ज्यांचा कांदा चांगला आहे ते थांबण्याची गरज आहे. ज्यांचा कांदा सडत आहे, त्यांच्या चा कांद्यातून चाळीतून कांद्याचा वास वास येतोय तर त्यांनी लवकरात लवकर आपला कांदा मार्केटमध्ये घेऊन विकायला हरकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, अजून एक गोष्ट, आपण शॉर्टमध्ये आपल्या दिघोळ साहेबांचा एक व्हिडिओ आपण सगळ्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत आहे. तुम्ही त्यांचं तुमचं एक कार्य आहे ते सगळ्यापर्यंत पोहोचवा आणि तुमच्या जवळच्या आमदार खासदार यांना फोन लावून आपल्या कांदाविषयी काय आहे अपडेट या सर्व गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना प त्यांना स्थिती समजून येईल की सध्या कांद्याची स्थिती खराब आहे आणि त्यांच्या नजरेसमोर आणणे हे गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व सर्व शेतकऱ्यांना पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाबद्दल आणि इतर सर्व माहिती समजेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.